पाणीबिल थकबाकीच्या वसुलीसाठी अभय योजना लागू करण्याच्या प्रस्तावाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत मंजुरी देण्यात आली. त्याचनुसार मूळ पाणीपट्टी रकमेवरती वार्षिक 12% सरळ व्याज आणि 20% आकारणी केली जाणार आहे. सभेच्या अध्यक्षस्थानी महापौर मोहिनी लांडे होत्या. पाणी बिलाच्या वसुलीसाठी अभय योजना राबवण्यासाठी धोरण ठरवण्याचा प्रस्ताव पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी स्थायी समितीच्या मंजुरीनं महापालिकेच्या सर्वसाधारण सभेपुढे ठेवला. पाणी बिलांसाठी अभय योजना राबवण्याकरता मूळ पाणीपट्टी रकमेवरती वार्षिक 15% ऐवजी 20% दंड आकारणी करावी आणि अभय योजनेचा लाभ देण्यासाठी 30 सप्टेंबर 2012 ऐवजी 31 नोव्हेंबर पर्यंतची मुदतवाढ देण्यास सभेनं मंजुरी दिली. त्यानुसार पाणी मीटर न बसवलेल्या नागरिकांनी 31 नोव्हेंबर 2012 पूर्वी नळजोडांना मीटर बसवल्यास त्यांना आकारण्यात आलेला दंड आणि प्रशासकीय शुल्क माफ केलं जाणार आहे. अभय योजनेचा लाभ घेणाऱ्यांना महिनाभरातच बिल भरणं बंधनकारक असणार आहे. मुदत देऊनही थकबाकी न भरल्यास नळजोड तोडण्यात येणार आहे. पुन्हा बेकायदा नळजोड केल्यास त्या नागरिकांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.